जय संविधान, जय भारत. मी संजय कांबळे, बहुजन प्रवाह न्यूज चॅनल संपादक, सर्वांचे स्वागत करतो. पुणे, दिनांक 1/8/2025. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची 105वी जयंतीनिमित्त सारसबाग येथील पूर्णाकृती पुतळ्यास पुणे शहरातील सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक क्षेत्रातील मान्यवरांनी अण्णाभाऊंच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून त्यांना अभिवादन केले. यावेळी विविध सामाजिक विधायक उपक्रम संस्था मंडळाने राबविले होते.
जाती आरक्षण वर्गीकरणाला विरोध करणाऱ्या भडव्यांना, भाडखाऊंना माझं आव्हान आहे की संविधानाचा आणि बाबासाहेबांचं नाव घ्यायचा तुम्हाला अधिकार आहे का? अरे या देशामध्ये आम्हाला जेव्हा 50ला घटना लागू झाली, 51लाच या देशाच्या वेगवेगळ्या राज्यामध्ये आरडाओरड सुरू झाली की आरक्षणाचा लाभाचं कमी अधिक प्रमाण होते. तेव्हा काय झालं, 65ला मांगाचा नाही, महाराष्ट्रातला नाही, तर या भारताचा केंद्रीय कायदे मंडळाचा सचिव व्ही.एन. लोकूरची पहिली समिती नेमली. मांगानं मागणी केली का वर्गीकरणाची? व्ही.एन. लोकूर कोण आहे? कायदा मंत्रालयाचे सचिव, त्यांनी सुचवलं. त्याच्यानंतर बांधवांनो, 51ला जनगणना झाली. 51ला अनुसूचित जातीची देशातील लोकसंख्या 16 आणि महाराष्ट्रातील किती? 12.56. 56 50च्या पुढे गेल्यामुळे तो एक झाला, 13% झाला. पण 51ला जरी देशाच्या वेगवेगळ्या राज्यात आरक्षणाचा कमी अधिक प्रमाणात आरडाओरड सुरू झाली असली तरी महाराष्ट्रात मात्र 56ला धर्मांतराचा भूकंप झाला. आणि तो भूकंप जनरल मध्ये नाही झाला, तो अनुसूचित जातीमध्ये भूकंप झालेला, आमच्या घरात झालेला आहे. आणि मग 58ला, 1958ला, 58चं वर्ष आपल्या सगळ्यांना माहित आहे की 58ला पहिलं दलित साहित्य संमेलन झालं. त्या अण्णाभाऊ साठेंनी जगाला सांगितलं की तुमची शेताच्या मक्यावर चाललेली नसून ती तुमच्या आमच्या श्रमिकाच्या, गोरगरिबाच्या तळहातात चाललेली आहे. 58ला सांगितलं. पण 58ला दुसरा एक महाराष्ट्राने चमत्कार केला, तुम्हाला माहित आहे सर, माहित होऊ देत नाहीत. काय जे धर्मांतरित झाले अनुसूचित जातीतले, हा पहिल्यांदा बोलतोय मग, त्यांना ओबीसीच्या सवलतीची मुभा देण्यात आली 58ला. 61ची दुसरी जनगणना झाली, 61ला दुसरी जनगणना झाली आणि त्या जनगणनेनं निर्णय झाला काय निर्णय झाला? बाबासाहेबांनी कोणता धर्म निवडला होता? धर्म निवडला होता जिथे जात नाही, जिथे गरीब उच्च नीच भेद नाही, जिथे वर्ग भेद नाही, वर्ण भेद नाही, जिथे भेद नाही, जिथे एक संघ, जिथे जात नाही, असा धम्म निवडला होता. आणि म्हणून माहीत असलं पाहिजे, ज्ञात असलं पाहिजे. या मांगात नाही, महाराष्ट्रात नाही, अख्ख्या जगात, मांगात, महाराष्ट्रात, भारतात नाही, अख्ख्या जगात बाबासाहेबांच्या नावासाठी, खुर्चीसाठी, खासदारकीसाठी, आमदारकीसाठी, महामंडळासाठी, हार तुऱ्यासाठी, गाजावाजा करण्यासाठी बाबासाहेबांचं नाव सगळेच घेतात. अरे पण अंतकरणातून बाबासाहेबांचं नाव विद्यापीठाला मिळण्यासाठी नांदेड जिल्ह्यातला बिलोली तालुक्यातला टेंभुर्णीचा याच रक्ताचा पोचीराम कांबळे बाबासाहेबांच्या रक्तासाठी, नावासाठी, सन्मानासाठी या ठिकाणी शहीद झालेला आहे, हसत हसत फासावर जळलेला आहे. अरे एवढंच नाही, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. बाबासाहेबांनी ज्या ठिकाणी सांगितलं, कुठं सांगितलं? परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अहिल्यानगरला वस्तीमध्ये गेले. वस्तीमध्ये गेल्याच्या नंतर अण्णाभाऊ साठे नगरमधल्या मंडळींनी विनंती केली, बाबासाहेब गेले आणि मग छत्रपती संभाजीनगर पुणे रोडवर अहिल्यानगरमध्ये, अहमदनगरमध्ये जे लक्ष्मी मातेचं मंदिर आहे तिथं सभा झाली आणि मांगाच्या सभेमध्ये बाबासाहेबांनी सांगितलं, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. नगरला सांगितलं, अहिल्यानगरला. पण मला फक्त एवढ्यावर तुम्हाला सांगायचं नाही, आपल्याला हे माहीत असलं पाहिजे, आम्हाला मत घेण्यासाठी बाबासाहेबांचं नाव घेणारी बुरखाधारी राजकीय व्यवस्था इथं सज्ज आहे. पण काळाराम मंदिराचा सत्याग्रह आपल्याला माहीत आहे. अनेक बाबासाहेबांनी सत्याग्रह केलेला आहे. 14 महाडचा चौदार तळ्याचा सत्याग्रह असू द्यात, चौदार तळ्याच्या सत्याग्रहाला सुद्धा 1927लाच मांगाने सभा घेऊन पाठिंबा दिला, तिथं पाणी चाकणाऱ्याचं अभिनंदन केलं. हा इतिहास आहे. 35ला बाबासाहेबांनी घोषणा केली देवल्याला, 35 नंतर 36लाच वऱ्हाड प्रांत असेल, संपूर्ण महाराष्ट्र असेल, सगळीकडे मांगाच्या सभा झाल्या. नवे नवे बाबासाहेबांनी 35ला घोषणा केल्याच्या नंतर सगळ्यात जास्त संख्येनं जमणारा नायगाव मधला मुंबईला जो समाज होता, मांगाची परिषद होती. कोणाची? 36ला झालेली मांगाची परिषद. आणि परिषदेचा विषय काय होता? धर्मांतराविषयी निर्णायक चर्चा. म्हणजे बाबासाहेबांच्या सोबत आपल्या बाजूला असलेलं बारामतीचं पवार नाव आपल्याला या देशामध्ये फेमस आहे, प्रसिद्ध आहे पवार नाव. पण त्याच्याबरोबर बाबासाहेबाबरोबर गीताबाई दामोदर पवार नावाची या रक्ताच्या महिलेनं संपूर्ण आयुष्य चळवळीसाठी घातलं, हे आम्हाला कुणी सांगत नाही.
काळाराम मंदिराचा सत्याग्रह सुरू झाला. सत्याग्रहीने सत्याग्रह सुरू केल्याच्या नंतर तिथल्या गावगुंडाने जेव्हा दगडफेक केली आणि बाबासाहेबांच्या दिशेने येणारी दगड थोपवण्याचं काम जे अनेक जण करत होते, जीवाच्या आकांताने पळत होते, रस्ता शोधत होते, जागा शोधत होते, तेवढ्या गर्दीतही परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आपल्या कवटीमध्ये घेऊन, आपल्या छातीशी घेऊन माझ्या बाबाला दगड लागला नाही पाहिजे ती म्हणणारी जी महिला होती ती तुमच्या माझ्या रक्ताची कोण होती? धोंडीबा साठेंची पत्नी. या रक्ताची महिमा आहे. आणि म्हणून इथल्या व्यवस्थेला मातंग समाजाने दिलेलं योगदान, मग ती धर्मव्यवस्था असू देत, इथली राजव्यवस्था असू देत, सम्राट प्रसेनजितानं, त्याच्यानंतर उरुवेल कश्यपाचा, स्वतः उरुवेल कश्यप असेल, त्याचे 500 शिष्य असू देत, नंदी कश्यप असू देत, गया कश्यप असू देत, 1003 ते शिष्य आहेत. आपल्याला नदीचं मूळ आणि ऋषीचं कुळ विचारू नये का माहित आहे? अहो जवळजवळ सगळ्या ऋषीची मुळं कुळं हे मांगाच्या दरवाजाकडे जातात. पुराव्यानिशी बोलतोय हा मांग, पुराव्यानिशी बोलतोय, तारखीनिशी सांगतोय, काल्पनिक भाषण नाही. आणि म्हणून इथल्या व्यवस्थेला सांगत असताना आम्ही बाबासाहेबांना आम्ही आमचा बाप मानलं आणि बापाची इस्टेट पोराला, सगळ्या पोरांना सारखी मिळाली पाहिजे. बाबासाहेब जर आमचे बाप आहेत तर सगळे इस्टेट सगळ्या पोरांना सारखी मिळाली पाहिजे. आता हे सांगत असताना गोलमेज परिषदेचे पुन्हा मला आठवण झाली. गोलमेज परिषदेमध्ये जेव्हा भारतीय दलितांचा नेता कोण प्रश्न निर्माण झाला, राज्य कुणाचं जगावर? इंग्रजांचं. भारतावर कुणाचं? इंग्रजांचं. आणि गोलमेज परिषदेमध्ये प्रश्न उपस्थित झाला की दलितांचा नेता कोण, मागासवर्गीयांचा नेता कोण? तेव्हा मांगातून, महाराष्ट्रातून नाही तर अख्ख्या जगातून जी रक्ताने लिहिलेली तार गेली की बाबासाहेब आमचे नेते आहेत, त्या रक्ताचे तुम्ही आहात. त्याचं नाव आहे श्रीपती शिंदे. शिराढोण गावचा, सोलापूरचा श्रीपती शिंदेनं रक्तानं पत्र लिहून तार करून सांगितलं बाबासाहेब आमचे नेते आहेत. मग आता हा सगळा जर आपण उहापोह बघितला त्यातल्या प्रत्येक व्यवस्थेमध्ये मग आम्हाला कधी कधी सांगितलं जातं राज्यघटनेत तरतूद नाही आरक्षणाची. माझ्या बांधवांना पुन्हा गफलत करू नका.
इतरांचं आरक्षण मागणं आणि मागाचं वर्गीकरण मागणं याच्यात जमीन आसमानचं अंतर आहे. किती? जमीन आसमानचं अंतर आहे. तो एक मागा लागलेला आहे आणि माग जो दुसरा मागा लागलेला आहे मातंग समाज, हा आरक्षणातला अधिकृत आपला हक्कदार आहे. हा एक फरक आहे. दुसरा फरक काय आहे माहित आहे? त्यांना आरक्षण नाही म्हणून ते बोंबलताय तिथं.
गेलं मैदान लोकांनी फुलून, एका सुरात गात्यात खुलून, क्रांती तू तारी कामगारांनी फुकली, क्रांती तू तारी कामगारांना फुकली, माझी मालन कामन सुकली, माझी मालन कामन सुकली, अरे माझी मालन कामन सुकली. पण 1960ला कामगारांचा विजय झाला. 1960लाच मुंबई महाराष्ट्राला मिळवून दिली. अण्णाभाऊ साठ्यांचा, अण्णाभाऊ साठ्यांचा, अमर शेखांचा, गव्हाणकरांचा, लहुजी वस्तादांचा.